नाव सांगा तुमचं.
लक्ष्मी पुंडलिक सन्मुख.
गाव?
बुधगाव.
तुम्हाला पूर्वी काय त्रास होता या व्हीट ग्रास घ्यायच्या अगोदर?
थकवा येता, बसलेलं उठा येत नव्हतं मला.
हां.
ढुंगणान सरकायची बारी आली ती. इथं आल्यापासून ते माझं कमी आले आता सगळं.
आणि ते आजारी पडत होता सारखं सारखं?
हां, सर्दी, ताप, खोकला असायचा, ते कंप्लीट बंद झाले माझं आता.
हां.
आणि सगळं व्यवस्थित आहे आता.
ताप असं वरचीवर येत होतं ना पूर्वी?
होय, वरचीवर ताप यायचा, खोकला यायचा, अंग दुखायचं. गव्हांकुर पिकी प्यायला लागल्यापासून व्यवस्थित आहे आता.
ताप येणं बंद झालं आणि खोकला वगैरे?
कंप्लीट बंद झालं. खोकला बंद झाला आहे, ताप बंद झाला आहे, थकवा येणं कमी झालं आहे.
जेवण जाते व्यवस्थित?
जेवण जाते, जेवायला तर अजिबात जात नव्हतं मला.
हां.
अर्धी नंतर कोरभर भाकरी जायचं म्हणजे मुश्किल झालं होतं.
हां.
पण ते प्यायला लागल्यापासून व्यवस्थित जेवण पण जाते.
ते तुम्ही सकाळी 10 थेंब, संध्याकाळी 10 थेंब घेताय व्हीट ग्रास?
हां, सकाळी 10 टाईम आणि संध्याकाळी 10 टाईम घेते.
हां हां, ठीक आहे, thank you.
फ्रेश आहे आता.
गव्हांकुर ड्रॉप किती वर्षापासून घेत आहे?
तरी 5-5.5 वर्ष झाले असतील.
मग अनुभव काय काय तुमचा सांगा जरा.
अनुभव म्हणजे मला बऱ्याच दिवसापासून ती 4-5 दाढा किडल्यात माझ्या तोंडात.
हां.
पण ते हे जेव्हापासून चालू करतोय तेव्हा दाढा दुखणे नाही, काय नाही, काय पण खावा चालते. दाढा दुखत नाहीत, काय नाही.
आणि दुसरं?
आणि दुसरं म्हणजे प्रतिकारशक्ती भरपूर आहे शरीरात. दुसऱ्या लाटेत मला कोरोना झाला होता, तरी पण कुठलाही त्रास नव्हता मला ना.
हां.
म्हणजे कोरोनात म्हणत होते ना धाप वाढते, या होते, तसलं काही झालं नव्हतं.
म्हणजे कोरोना होऊन सुद्धा काय त्रास झाला नाही तुम्हाला?
काय त्रास झाला नव्हता आणि मी घरीच होतो.
आणि आता हे घेतल्यानंतर दिवसभर फ्रेशपणा वगैरे वाटतो, उत्साह वाटतो चांगला.
फ्रेश, हां, उत्साह वाढते, कामाला त्रास होत नाही, काय नाही, व्यवस्थित.
ठीक आहे. नियमित घेताय तुम्ही?
रोज सकाळी तुम्ही सांगितल्याप्रमाणे तेवढेच एक 8-9 थेंब बाटलीतले तेवढेच.
सकाळी. ठीक आहे. अनुभव चांगला आला तुम्हाला.
हां.
ठीक आहे, ओके.